अ, नमस्कार, मी विजय धायगुडे आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्यासोबत आहेत वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार गणेश केसकर सर. तर आत्तापर्यंत गणेश केसकर सरांनी जो काही त्यांना अनुभव आला संपूर्ण प्रचारातला, अगदी त्यांनी स्वतःहून प्रचार केला, म्हणजे स्वतःच गाडीची गाडी चालवत ते एकूणच सगळ्या मतदारसंघामधून फिरले. त्यांना जो काही अनुभव आला असेल तो म्हणजे प्रत्येक टप्प्यावर त्यांना वेगवेगळा अनुभव अनुभव आला. म्हणजे अगदीच सांगायचं झालं तर आपल्या लोकांनी कुठं सपोर्ट केला, कशा पद्धतीने लोक त्यांना म्हणजे टॉर्चर केलं किंवा जे काय असेल ते असेल, ते आपण त्यांच्याकडूनच ऐकणार आहे त्यांचा अनुभव काय आहे. कारण आज प्रचार संपतोय, उद्या परवा दिवशी मतदान आहे वीस तारखेला. सो मतदानासाठी तुम्हाला पुन्हा एकदा प्रवृत्त करण्यासाठी आणि त्यांना काहीतरी विजन घेऊन पुढे जायचंय, ते ऐकण्यासाठी आपण सरांशीच बातचीत करतोय. सर नमस्कार तुमचा.
नमस्कार.
अ, तर तुमचा अनुभव जो काय आहे तो आपल्या प्रेक्षकांना आणि आपल्या मतदारांना सांगचाल.
येस, नमस्कार. मी आर्किटेक्ट गणेश केसकर, अपक्ष उमेदवार, वाई महाबळेश्वर खंडाळा. आपलं चिन्ह आहे बॅट. आणि आपण सर्व तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. आज पाच वाजता प्रचार संपेल आणि ही सुरुवात झाली होती इलेक्शनला फॉर्म भरल्यापासून. याच्या अगोदरही आपण इंटरव्ह्यू घेतला होता, त्याच्यामध्ये मी खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या. परंतु ज्यावेळेस या प्रचारादरम्यान फिरणं आलं किंवा लोकांपर्यंत पोहोचणं आलं तर खूप साऱ्या लोकांचे दुःख पाहायला भेटले. माझ्यावर ज्या काही टीकास्त्र झाली तीही पाहायला भेटली. मला कसा दबाव टाक मला कुणी दबाव नाही टाकला, परंतु माझ्यावर जी सगळी लोकं होती किंवा जी पोरं होती, जी सर्वसामान्य घरातली होती, त्यांचं एवढं काही चांगलं बॅकग्राऊंड नव्हतं, त्या पोरांवर त्याच गावगाड्यातल्या पुढाऱ्यांनी कसा दबाव टाकला. अहो, अक्षरशः आपले लावलेले पोस्टर्स, म्हणजे आता इलेक्शन कमिशननं सांगितलं की तुम्हाला जे चिन्ह भेटतं ते चिन्ह तुम्ही लोकांपर्यंत पोचवा. मग ते वेगवेगळ्या माध्यमातून आपण पोचवतो, त्यातलेच एक माध्यम म्हणजे पोस्टर, फ्लेक्स लावणे. तर अक्षरशः मला त्यावेळेस भावनिक झालं की गावगाड्यातल्या जे शिकणारी पोरं होती त्यांना वर्गणी काढली, माझा दहा बाय दहा फुटाचा फ्लेक्स छापला आणि तो लावला. फ्लेक्स छाप छापल्याच्या नंतर तिथल्या तो पुढाऱ्यांना एवढाही सहन झाला नाही. आपला वाई महाबळेश्वर खंडाळामध्ये केवळ पहिला फ्लेक्स होता तो, तोही सहन झाला नाही, तोही त्यांनी काढायला लावला. मग मी मी हेच तर सांगतोय की आमचं अस्तित्व काय. आता जो फ्लेक्स जिथं आपण हा लावला होता तिथं म्हणजे कितीतरी लोकसंख्या आमची पण आहे, माझे स्वतः तिथं पाहुणे वगैरे राहतात, पण तिथेही तो फ्लेक्स काढायला लावला. असे असंख्य अनुभव मला आले. कितीतर लोकांच्या गावामध्ये अजून जायला रोड नव्हता, तिथं मंदिर नव्हतं, त्यांचं जे कुलदैवत आहे खंडोबा कुलदैवत आहे त्याला मंदिर नव्हतं. म्हणजे आपण कुठला विकास म्हणतोय आणि कुठलं अस्तित्व म्हणतोय. म्हणजे जर आम्ही या लोकशाहीमध्ये राहतो तर त्या लोकशाहीमध्ये आम्हाला समानतेची वागणूक दिली जात नाहीये, म्हणून तर मी अस्तित्वाची लढाई म्हणतोय. म्हणून तर मी म्हणतोय आता लोकशाहीमध्ये सगळ्यांना फ्रीडम असतो, सगळ्यांना स्वातंत्र्य असतं की वेगवेगळ्या पद्धतीनं प्रचार करायचं, लोकांपर्यंत पोचायचं. परंतु ही काय म्हणजे मी ह्याच्या अगोदरही सांगितलं, ही काय छोट्या लेवलची आपली ग्रामपंचायतचे इलेक्शन वेगळे असतात, परंतु पहिलं खासदारकीचं इलेक्शन असेल लोकसभेचं आणि विधानसभेचं, त्याला लोक एवढा भाव देत नव्हती, लोकांना फ्रीडम असायचा एक प्रकारचा. परंतु यावेळेचं जे इलेक्शन आहे त्याच्यामध्ये गावगाड्यातल्या पुढाऱ्यांना एवढा का धास्ती घेतली किंवा एवढं का सिरियस घेतलं की ते लोक ह्याच्यावर गेला तरी त्याला कॉल कर, त्याच्यावर गेला तरी त्याला कॉल कर. आणि म्हणून माझ्यावर अशी वेळ आली, कारण की मी एक विस्थापित घरातला आहे, माझ्याकडे पैसे नाहीत, मला लोकांनी पैसे काढून उभं केलंय. मी जर माझ्यावर कोण आलं तर त्याला पैसे देऊ शकत नाहीत, तरी पण लोक माझ्यावर यायला तयार होती. परंतु ह्यांना भीती की गणेश जास्त मतदान घेईल आणि आपला जो कोण त्यांचा जो काही वरद हस्ता असणारा तो कोण काय असेल तो तो पडेल आणि आपली इज्जत जाईल, ते त्यांचं अस्तित्व टिकवायची गोष्ट करतायत. आणि मी आमच्या या बहुजनांचं अस्तित्व, या विस्थापितांचं अस्तित्व टिकवण्याची गोष्ट करतोय, परंतु ते त्यांच्या लक्षातच येत नाहीये. असे असंख्य म्हणजे काही लोकांना तर आहे ना, म्हणजे मला कॉल करतानाही त्यांना भीती वाटते की आपला कॉल जर आपला कळला की कॉल आपला ह्याला गेलाय तर माझ्यावर एवढा प्रेशर होईल, किती किती दबाव. आणि मग जर या लोकशाहीमध्ये या लोकांचा एवढा दबाव असेल तर मतदार बांधवांनो तुम्ही विचार करा, या हुकुमशहा सारखे वागणाऱ्या हिटलरच्या अवलादींना मतदान द्यायचं का आपल्या सर्वसामान्य घरातल्या पोराला मतदान द्यायचं जो तुमचं दुःख जाणतोय. मी टमटम घेऊन वाई महाबळेश्वर खंडाळा फिरलो सर, माझ्याकडे पैसे नव्हते तर मी एकच टमटम बुक केलं. मी अक्षरशः या खंडाळा तालुक्यातल्या प्रत्येक गावात गेलो, गावाखेड्यात गेलो, जिथं दोन तीन गावं अशी होती तिथं कोण गेलं सुद्धा नाही तिथं मी गेलो. वाईमध्ये टमटम घेऊन फिरलो, महाबळेश्वरमध्ये माझं मी टमटम नेलं आणि तिथं लोकांना म्हणजे माझं चिन्ह पोचवायचा प्रयत्न केला, त्यांना जागृत करायचा प्रयत्न केला. माझ्या पद्धतीनं मी मी प्रचार जसा करायला पाहिजे होता हंड्रेड पर्सेंट मी प्रचार केला. आज मी उच्च शिक्षित आहे शिक्षित आहे तरी पण मी टमटमला किक मारली. आपल्यावर पोरं फिरायला नाहीत, आपल्यावर पैसे नाही, आपल्यावर डिझेल टाकायला काय नाही, तर चला ठीक आहे तुम्ही उमेदवार आहात. आणि खऱ्या अर्थानं मला वाटतं की सर्वसामान्य लोकांनी ना या मोठ्या लोकांच्या रॅलीत बिलीत जायलाच नाही पाहिजे. तुम्ही तुमचं काम करा, तुमचं काम खऱ्या अर्थानं वीस तारखेला.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही ह्यांच्या सभेला जाऊ नका, त्यांच्या सभेला जाऊ नका, ते त्या उमेदवाराला जसं करायचंय त्याला करत करत राहू दे. तुम्हाला ज्या दिवशी वीस तारखेला बटन दाबायची वेळ येते त्यावेळेस तुम्ही तुमच्या पसंतीच्या उमेदवाराला बटन दाबताल आणि तो मी असणार आहे, मला माहिती आहे, कारण की मला तुमच्यावर विश्वास आहे. परंतु तुम्ही तुमचा वेस्ट करू नका टाइम आणि ह्यांचाही करू नका. अहो पाच पाचशे रुपये आणि हजार हजार रुपयात आपली लायकी काढतात पाच वर्षासाठी.
अहो सहा महिन्यात ही सगळा गोंधळ करतात, सहा महिन्यात एक गेम तयार करतात आणि त्यामध्ये आपल्याला बोलतापाला. अहो ही ग्रामपंचायतचं इलेक्शन असल्यासारखं लढतायत लोकांना.
लोकांनी
लोकांना सांगितलंय नाही नाही हे आता पाडला तरी असं होईल, ते काय चाललंय? आपल्या विधानसभेमधल्या प्रतिनिधित्वाचं इलेक्शन आहे. तुमचे जर लोक तिथं पोचली तर तुमचे सगळ्या गोष्टीतले प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल असं इलेक्शन आहे. आणि तुम्ही ते सरपंचासारखं, नगरसेवकासारखं, सोसायटीच्या चेअरमन सारखं लढताय. मला खरंच असं दुर्दैव वाटतंय की आपल्याला कुठलं इलेक्शन आहे आणि ते कसं खेळलं पाहिजे हे पुढाऱ्यांनाही कळा नाही आणि माणसांनाही कळा नाही. बरं मला दुसरं एक, आता तुमच्यासारखे युट्यूबर्स आहेत ते आमच्यासारख्या लोकांना थोडंफार तरी दाखवत आहेत, परंतु जे मोठे चॅनल आहेत ना, टोटल पंधरा उमेदवारच आहेत आणि पंधरा उमेदवारांपैकी फक्त यांना असा एक नॅरेटिव्ह सेट केला की तीनच माणसं उभी इथं. मग आम्ही काय करायला उभे इथं? का आम्ही उमेदवार म्हणून गरीब घराण्यातले, विस्थापित घराण्यातले म्हणून तुम्ही आम्हाला भावत देणार नाही का? हे न्यूज चॅनलने बघितलं पाहिजे. अहो तुम्ही आम्हाला दाखवलं तर आम्ही लोकांपर्यंत पोहोचू ना. जो ऑलरेडीच बलाढ्य आहे त्याला अजून बलाढ्य करण्यापेक्षा जो बलाढ्य नाहीये, जो हात मागतोय किंवा जो एक मला हात देऊन पुढे घेऊन चला असं म्हणतोय त्याला पुढे न्यायचं सोडलं आणि जो श्रीमंत आहे त्याला श्रीमंत करत राहिलाय. लोकशाहीमध्ये हेच तर होतं ना. हे आरक्षण कुठून आलं? त्यासाठी आलं ना की जे खाली राहिले त्यांना एक समानतेची वागणूक, समानतेचा हे सगळं भेटण्यासाठी ते आरक्षण काढलं. आणि तुम्ही एवढं सगळं देऊन सुद्धा काय मोठमोठे न्यूज चॅनल्स असतील वगैरे आमचं दाखवतच नाही, आमचं अस्तित्वच नाही. आणि म्हणून मी म्हणतोय खऱ्या अर्थानं की आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. आणि भावांनो, आपलं अस्तित्व टिकवायचंय बरं का वीस तारखेला. आणि आपलं चिन्ह आहे बॅट, नऊ नंबरच्या पुढचं, त्याच्याच पुढचं बटन दाबा. आबा आले तरी आपलं काळा अंधारच आहे आपल्या आयुष्यात, पिसाळ मॅडम आल्या तरी काळा अंधारच आहे आपल्या आयुष्यात, जाधव साहेब आले तरी काळा अंधारच आहे आपल्या आयुष्यात, आणि बाकी जे काय विस्थापित अपक्ष उमेदवार आहेत ते आले तरी काळा अंधारच आहे. गणेश तुमच्या आयुष्यामध्ये एक प्रकाश आणू शकतो याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. का का देतो? तर या बलाढ्य एवढ्या मोठ्या माणसांच्या पुढं एक तीस वर्षाचा पोरगा उभा राहून त्यांना ललकारतोय, म्हणून मला मतदान.
बरं, ह्या संपूर्ण प्रोसेसमध्ये तरुणांनी एक कुठेतरी तुम्हाला सपोर्ट केला किंवा प्रत्येक गावात गेलं तरी चार दोन असतील किंवा दहा बारा काय असेल ते असेल आपला म्हणजे सर्कल, तर तरुणांनी तुम्हाला चांगला सपोर्ट केला असं आमच्या बी निदर्शनास आलं किंवा आपण बघितलं प्रत्येक गावात जाऊन, तर ही तरुण पिढी जागी झाली याचा अर्थ पुढचा आपला काळ जो येणार आहे तो सुजलाम सुफलाम असेल. ही तरुण पिढीच मतदान कुठेतरी फिरवेल असं काहीतरी वाटतंय का तुम्हाला? किंवा तरुण पिढीची काय तुम्ही सांगताल किंवा उद्याच्या मतदानासाठी त्यांनी काय करावं?
ज्या ज्या वेळेस तरुणांनी कुठलीही लढाई हातात घेतली ना, त्या त्यावेळेस ते गेम चेंजर लढाई ठरली. आपण इतिहास खोलून बघितला तरी आपल्याला समजेल.
अगदी बरोबर.
आणि यावेळेस खऱ्या अर्थानं तसं झालं. माझ्या मागं तरुण पिढीनं मला एवढा सपोर्ट सपोर्ट केला, एवढं सगळं सपोर्ट केला, मी खरं कधी कधी भावनिक झालो, मी रडलो सुद्धा.
कारण की किती दबाव वगैरे असताना पण तुम्ही माझे स्टेटस बनवताय, माझ्यासाठी गावोगावी फिरताय, माझ्यासाठी पॉम्पलेट वाटताय, सगळं करताय आणि त्या परत तरुणांवर दबाव येतोय. परंतु तरुण खूप हुशार आहेत, तरुण आतून काम करतील, तरुण जे करायचंय ते तेवीस तारखेला रिझल्टमध्ये दाखवतील. आणि तुम्ही विचारलं की तरुणांना काय सांगचाल, तरुण बांधवांनो, वीस तारखेला मतदान आहे आणि वीस तारखेला शांत न बसता आपल्या गावातील प्रत्येक माणसाला मतदानाला घेऊन जावा आणि त्याला सांगा की हा सर्वसामान्य घरातला मुलगा आहे, आत्ताशी तीस वर वर्षाचा आहे, भले मी इलेक्शन हारेल जिंकेल मला माहीत नाही, परंतु हा उद्याचा आपल्याला सपोर्ट देणारा किंवा आपल्यासाठी समृद्धी आणणारा माणूस बनू शकतो, म्हणून मी त्याच्याबरोबर आहे. म्हणून तुमच्या आई वडिलांनाही सांगा, तुमच्या घरातल्या भावा बहिणीला सांगा की आपल्याला बॅटचंच बटन दाबायचंय. तीन दिवस राहिल्यात आणि तीन दिवसात आपल्याला तेवीस तारखेचा सगळा उथलपुथल या पूर्ण रिझल्टमध्ये दाखवायची. हे तुम्ही करू शकता, मला माहिती आहे. जर मी करू शकतो, मी एवढ्या बलाढ्य लोकांच्या पुढे उभं राहू शकतो, तर तुम्हीही करू शकता आणि मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही जे पण काय रिस्क माझ्यासाठी घेतली, फ्रंटला आला, सगळ्यांना निर्भीडपणे पोस्टर्स लावले, पॉम्पलेट वाचले, त्या सर्व तरुणांना मी मनापासून नतमस्तक होतो आणि अशीच मला पुढे साथ द्या. आत्ताशी आपण सुरुवात केली, पण बांधणी करू आणि एक दिवस आपला असेल.
मित्रांनो, सुरुवातीला ज्यांनी नुकताच त्यांनी म्हणजे आमदारकीला उभं राहण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस पण आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेतला होता. त्याच्यानंतर आतापर्यंत त्यांना जो काय अनुभव आला असेल तो त्यांनी आपल्यासोबत शेअर केला. खरं तर एका बलाढ्य शक्तीच्या विरोधात उभं राहणं इथंच आपला विजय होता.
हम्म.
आपण जिंकणार नाही हे आपल्याला सुरुवातीपासून माहित होतं, कारण आपले आपलीच लोक आपल्याला अडवतात. आपल्याच लोकांचं काय म्हणणं आहे की तू उभा राहिला, आम्हाला सांगितलं नाही, आम्हाला विचारलं नाही. मला यांना एकच सांगायचे, ज्यावेळेस प्रस्थापित आमदार उभे राहतात त्यावेळेस आपल्याला विचारतात का? मग एखाद्या विस्थापित कुटुंबातला मुलगा उभा राहिला तर त्याने तुम्हाला काय विचारावं? बरं ठीक आहे, तुम्हाला विचारलं बी असतं त्यांनी, पण त्यांच्याकडे वेळही तितका नव्हता. आणि जर अस्तित्वाच्या लढाईमध्ये तुमचं आमचं करून काय होणार आहे, शेवटी लढणार आहे तो तुमच्या आमच्यासाठी, समाजासाठीच. आतापर्यंत त्यांनी जो काय त्यांचा अनुभव होता तो आपल्याशी शेअर केला. तुम्ही खूप चांगला सपोर्ट केला, चांगलं मतदान सुद्धा करा, असं एक निर्णायक मतदान करा की पुढच्या पंचवार्षिकला या माणसाचा विचारच झाला पाहिजे, या माणसासोबत तुमचा आमचा सगळ्यांचा विचार झाला पाहिजे. एक यूट्यूब चॅनल आणि यूट्यूब चॅनलचा मी सर्वे सर्व म्हणून मी जास्त गोष्ट मी अंगावरती घेत नाही, पण मी एक शेवट सांगेल की यूट्यूब चॅनल हे नंतरच्या गोष्टी आली, शेवटी समाज बांधव आणि आपला विस्थापित चेहरा म्हणून मतदान करा. आम्ही सुद्धा आमच्या गावात बऱ्यापैकी गोष्टी सगळ्या क्लिअर करतोय, तुम्हीही तुमच्या गावात करा. कुठल्याही आमदार आमदाराच्या लोकांना असतील किंवा कुणी विस्थापित प्रस्थापितांच्या लोकांना अजिबात बळी पडू नका. आपल्याला असलं नसलं कोणी बघत नाही. हा माणूस यांनी शब्द दिला आपल्याला, हा शेवटपर्यंत आपल्यासोबत राहील. आपण यांच्याशी असंच कनेक्टमध्ये राहावा. आणि वीस तारखेला बॅट चिन्ह यांचं जे नऊ नंबरला असणार आहे, एक दोन तीन चार बाकी काय बघायचंच नाही, डायरेक्ट नऊ नंबरला जायचं.
नऊ नंबर.
तिथं बॅट दिसली, बॅट सगळ्यांना समजते, जे आपल्या क्रिकेटमध्ये वापरलं जातं ते बॅट बॉलमधली बॅट.
त्या चिन्हासमोरील बटन दाबा आणि अशा निर्णायक मतांनी विजयी करा. आपल्याला लाखभर मतं नको आहेत, पण जे असतील ते आपल्याला लाखापेक्षा जास्त आहेत.
Yes,
त्याच्यामुळे सरांना शुभेच्छा देतो. आता जे काय आहे ते आता पाचला अं, संपेल, म्हणजे आपला प्रचार संपेल. तुम्ही सर्वांनी असा छान सपोर्ट केला त्याबद्दल सरांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो मित्रांनो.
thank you, thank you.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. वीस तारखेला सात ते सहा वाजेपर्यंत मतदान आहे. नऊ नंबरचं आपलं बटन आहे आणि नऊ नंबरच्या बटनाच्या समोर माझा फोटो असेल छोटासा, परत माझं नाव असेल गणेश दादा केसकर आणि त्यानंतर ना आपलं चिन्ह असेल जे बॅट आहे आणि त्या समोर एक निळ्या रंगाचं बटन असेल, ते आपल्याला दाबायचे आणि ते तुम्ही दाखवून तुमचं अस्तित्व, माझं अस्तित्व सिद्ध करा. धन्यवाद.